डावीकडच्या साईडला चालू आहे.
संत बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी क्रमांक सात.
ज्यांना कोणाला चहा प्यायचा आहे त्यांनी रथाकडच्या डाव्या साईडला जाऊन चहा प्यायचा. लाईट ऑपरेटर तीन नंबर चार नंबर लाईट लाईन बंद आहे.
भक्तांनो, ही पालखी वाळवा तालुक्यात जुनेखेड या गावात कात्रण सोहळा साजरा होत आहे.
झरेकर मामा कातर लावायचे, झरेकर मामा रथासमोर यायचं आहे.
कात्रण सोहळा उत्साहात चालू आहे. हे कात्रण सोहळा बघा, हे अशा प्रकारे चालू आहे. तेव्हा हे कात्रण सोहळा जुनेखेड तालुका वाळवा
ज्यांना कोणाला कातर पाहिजे त्यांनी रथाच्या समोर यायचं बघा.
या गावात हे कात्रण सोहळा चालू आहे भक्तांनो.
मित्रांनो, चौथी नंबर लाईन, चौथी नंबर लाईन लक्षात ठेवा. चौथी नंबर लाईन पाच मिनिटासाठी बंद केली. ज्यांना कोणाला कातर लावायचे त्यांनी रथाच्या समोर यायचं आहे. ज्यांना चार नंबरची लाईन बंद ठेवली पाच मिनिटं, जरा दोन मिनिटं थांबा. जरा जनरेटर रोडाची चालू आहे. चार नंबर लाईन बंद ठेवली. नवीन कातर आणि खाली बोटाच्या खाली लोकर राहते, डोक्यावरती लोकर राहते.
हे बघा, हे इकडं बकरी कातरून सोडली ती.
कातरून झाल्यानंतर त्याच्या खंडात सोडा, म्हणजे कुठेही सोडू नका. चार नंबर लाईन
हे बघा, हे बघा नंबर सात
काय अपुरे मेंढर कातराचे राहिले असेल
सातची कात्रण सोहळा सुरू आहे भक्तांनो.
घ्यायचे.
संत बाळूमामा हे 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 बघा नंबर सात मध्ये कात्रण सोहळा सुरू आहे भक्तांनो. हे मशीनी नीट करायची ह्यांच्याकडे मोफत सेवा प्रत्येक बग्यात सुरू असते. हे बघा नंबर सात, बघा नंबर सात कात्रण सोहळा सुरू आहे भक्तांनो. हे सुंदर असे कात्रण सोहळा सुरू आहे. तरी हा लाख मोलाचा बाळू मामांचा सोहळा भक्तांनो. ही कातरकरांची लाख मोलाची सेवा सुरू आहे. तेव्हा हे असं इकडे नदीच्या कडेला, कृष्णा नदीच्या कडेला अशी कात्रण सोहळा सुरू आहे भक्तांनो. तेव्हा हे बघा नंबर सात.
कात्रण सोहळा सुरू, असा सुंदर असा कात्रण सोहळा सुरू आहे भक्तांनो. बघा नंबर सात.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.